बाबा बसले होते आता.
हम्म.
आवाज काय टाकलेला?
नवरात्रीच्या.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. कॉमेंट्स करा आणि सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi ब्लॉगवर. कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, लाईव्हला लाईक करत चला, डबल टच करा म्हणजे लाईक होऊन जातं. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi ब्लॉगवर. छान छान आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ सुद्धा कसे असतात नक्कीच सांगा आणि जाऊन सुद्धा बघा. छान असे आपल्या आवाजातले कॉमेडी व्हिडिओ असतात, अपलोड झालेले आहे आजचे व्हिडिओ सुद्धा. कॉमेंट्स करा, लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. कट करा तेवढा.
बोला.
स्वागत आहे, कॉमेंट्स करा म्हणजे कळेल कुठून पाहतात नक्की सांगा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. चेक करून जातो. कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करत चला. हाय, स्वागत आहे. काय
संदीप.
संदीप दादा नमस्कार, बोला म्हणत आहात, बोला बोला दादा, स्वागत आहे तुमचंही Ashwini Somoshi ब्लॉगवर. आणि कुठून बघत आहात नक्की सांगा. छान छान आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. बोला संदीप दा.
कुठं आहात नक्की सांगा. लाईव्हला लाईक करत चला. डबल टच केलं म्हणजे लाईक होऊन जातं आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे पडत नाही. विलास दादा, झालं का? काय झोपलेलं आहे का? स्वागत आहे विलास दादा तुमचं आपल्या चॅनलवर. छान छान आपले कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कुठून बोलत आहात? कर्नाटकहून बोलत आहेत, पण पुणेकर आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान. आपण पुणेकर आहोत, पण सध्या कर्नाटकहून बोलत आहोत. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्ह लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. लाईक केले, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. असंच छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. भरपूर लाईक झालेले आहे, म्हणजे भरपूर म्हणजे कॉमेंट्स कॉमेंट्स करा. लाईव्ह कर्नाटक कुठे गेला?
कर्नाटकला कसे गेले?
जॉबसाठी कर्नाटकला आहे, त्यामुळे जॉबसाठी मिस्टर जॉबला आहे कर्नाटकला, त्यासाठी कर्नाटकहून बोलत आहोत.
प्रेमलाल दादा नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचंच स्वागत आहे.
गायकवाड दादा नमस्कार.
गायकवाड दादा नमस्कार, स्वागत आहे.
वाईट बोलू नका कमेंट्स कोणी.
हो हो, वाईट कॉमेंट्स करू नका आणि वाईट कॉमेंट्स वाचल्याही जाणार नाही. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्ह लाईक करत चला. डबल टच केलं म्हणजे लाईक होऊन जातं आणि आपले छान छान कॉमेडी व्हिडिओ असतात. व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा. आपले खूप छान असे व्हिडिओ असतात आणि सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi ब्लॉगवर. सर्वांचं स्वागत आहे. कॉमेंट्स करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
संपत दादा.
संपत दादा, स्वागत आहे तुमचंही. संदीप दादा, जेवण झालं का? हो हो, जेवण आज उपवास आहे, म्हणजे उपवास आहे, नवरात्रीचे उपवास चालू आहे दादा.
गोविंद दादा तेलुगू भाषा शिकले का?
तेलुगू तेलुगू नाही दादा, इकडे कन्नडा भाषाच असते. कन्नडा समजते, जास्त बोलायला होत नाही.
संपत दादा जय श्रीराम.
जय श्रीराम संध्या संपत दादा आणि विलास दादा.
विकास दादा जेवण झालं.
जेवण दादा उपवास आहे, उपवास आहे, नवरात्र चालू आहे. नमस्कार ताई, नमस्कार दादा, स्वागत आहे सर्वांचं स्वागत आहे. जेवण झालं का? उपवास आहे दादा, उपवास आहे, नवरात्र चालू आहे. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे दादा तुम्हालाही आणि जय महाराष्ट्र. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान असे आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ सुद्धा जाऊन बघा आणि कसे वाटतात तेही सांगा. नमस्कार, नमस्कार नमस्कार ताई, श्री स्वामी समर्थ. लाईक डन केले सरस्वती ताई, लाईक डन केले, धन्यवाद धन्यवाद.
सरस्वती ताई.
संपत दादा म्हणतात जय भवानी जय.
जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय दादा तुम्हालाही. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi ब्लॉगवर. छान छान असे आपले कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. मी लाईक, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
संपत दादा म्हणतात मी लाईक केला आहे.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हालाही दादा. आज माझे
विकास दादा म्हणतात माझ्या आवडत्या कलरची साडी भेटली.
हो का? आणि आज कलर सुद्धा लाल आहे दादा.
आवडतं
लाल कलर आपल्या कसं प्रतीक, प्रेमाचं प्रतीक आहे दादा.
प्रेमाचं.
आणि आज नवरात्रीचा कलर दुसरा लाल कलर आहे.
सरस्वती 7 number like done.
7 number Like done. धन्यवाद सरस्वती ताई.
संपत दादा जय हरी विठ्ठल.
जय जय हरी विठ्ठल दादा, जय हरी विठ्ठल विठ्ठल, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सर्वांचं स्वागत आहे. छान छान असे कॉमेंट्स करा आणि लाईव्ह लाईक करत चला. डबल टच करा म्हणजे लाईक होऊन जातं. डबल टच करा म्हणजे लाईक होऊन जातं आणि लाईक करायला पैसे पडत नाही. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब केलं नसेल तर भरपूर नवीन नवीन मेंबर आपल्याला जोडले जातात.
संपत दादा म्हणतात जय गजानन जय माऊली.
जय जय गजानन, जय माऊली दादा.
संतोष दादा नमस्कार, तुमचे आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
हाय, स्वागत आहे.
जय मल्हार.
जय मल्हार दादा.
प्रशांत दादा नमस्कार अक्का.
प्रशांत प्रशांतना नमस्कार. प्रशांतना नमस्कार, स्वागत आहे तुमचंही. 8 नंबर लाईक डन म्हणत आहात. धन्यवाद धन्यवाद.
संपत दादा जय निरंकारजी, प्रेमाने बोला. जय निरंकार.
जय निरंकार दादा. कॉमेंट्स करा छान छान, लाईव्हला लाईक करत चला. आणि माझी
विकास दादा म्हणतात माझी बायको विचारत आहे उद्या कोणता कलर आहे,
निळा कलर आहे उद्या.
त्याच्यासाठी निळी साडी काढून ठेवलेली आहे.
नाही, तिथं थोडंसं काम बाकी होतं म्हणून मी काढून ठेवलेली आहे.
संपत दादा जय भगवान.
जय भगवान, जय शिवराय, जय भवानी. सर
नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
चॅनल सबस्क्राईब करत चला. आणि विनायक दादा हाय, स्वागत आहे विनायक दादा तुमचे आपल्याला.
विनायक दादा हाय. दादा विमानात आहे का? हो हो दादा विमानात आहे.
हो, ते बेडवर बसलेत ना, ते वरती मी खाली बसले, त्यासाठी ते तिकडनं हे करताय, म्हणजे पुढे बसलेत.
<laughs> विमानात आहे. संपत दादा तुम्ही कसे आहात?
आम्ही मस्त आहोत आणि तुम्ही कसे आहात नक्कीच सांगत चला.
नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करत चला तुम्ही.
तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. ओके ओके.
हो हो, आम्ही आमच्या तब्येतीची काळजी घेतोय, तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि कुठून बघत आहात नक्की सांगत चला.
प्रशांत दादा म्हणतात आज खूप टाइम केला,
आज आज हो दादा बाहेर गेलतो, आत्ता चालू आहे.
बड्डेला गेलतो दादा.
त्याच्या आधी थोडीशी म्हणजे टायमाच्या आधी लाईव्ह घेतली होती.
संपत दादा म्हणतात जय भीम जय लहूजी.
जय जय भीम, जय लवजी आणि जय शिवराय दादा.
तुम्ही काय जॉब करता?
दादा मी जॉब नाही करत, मी हाऊसवाईफ आहे. मिस्टर जॉब करतात, एअरपोर्टला जॉबला आहे आणि मी घरगुती टेलर आहे.
आमचे दाजी काय काम करतात? दादा मी एअरपोर्टला जॉब करतो.
एअरपोर्टला जॉब करतात.
दादा एअरपोर्टला जॉब करतो.
कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला.
पाऊस आहे का तिकडे? पाऊस आहे दादा इकडे.
पाऊस आहे.
लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. नंबर लाईक डन. धन्यवाद धन्यवाद. सर्वांचं स्वागत आहे Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. तुमचे गाव कोणते संपत दादा? आम्ही महाराष्ट्र आहोत. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी इथून आहोत. आणि संपत दादा आपण कुठून आहात नक्कीच सांगा. वहिनी तुमच्या तब्येतीची काळजी घ्या, खूप कमी झाली. हो हो दादा, उपवास चालू आहे ना.
<laughs> एका दिवसात लगेच कमी झाले.
प्रशांत दादा नमस्कार. सर्व ताईंचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टच करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करत आणि
कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, महाराष्ट्र मराठी जोडी आहे.
लाईक करायचे पैसे पडत नाही आणि नक्कीच लाईक करून घ्या.
शेतकरी दादा हाय बोला. शेतकरी दादा तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
स्वागत आहे.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. आणि काय चाललंय नक्की सांगा सर्वांचं.
सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या,
झालं का सर्वांचं जेवण झालं का? मी जालना येथून बोलत आहे. हो का दादा, खूप छान संपत दादा. नक्कीच आपल्या चॅनलवरती नवीन आहात, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
लाईक करून घ्या. आणि आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, आपल्या आवाजातले व्हिडिओ आहे, नक्की जाऊन बघा दादा. छान असे आपले व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा, कसे वाटतात तेही सांगा.
शेतकरी दादा म्हणतात हो एकदा झालं, ओके ओके चालतंय. भूक लागली तर मग दुसऱ्यांदा पण जेवण करा दादा.
कॉमेंट्स करा, लाईक करत चला चॅनल.
प्रशांत दादा म्हणतात मी पण उपवास धरला आहे दादा, 9 दिवस निरंकार, फक्त संध्याकाळी जेवण करायचे, दिवसभर फक्त पाण्यावर. हो का दादा, खूप छान, मग चांगला आहे दादा. मी पण जवळजवळ 8 वर्ष उपवास केला होता नवरात्रीचा.
8 वर्षांनी पकडले
आता फक्त उठता उपवास, उठता बसता उपवास करतोय.
बसता बसता.
बसता उठता. संपत दादा पाऊस आहे काय तिकडे? पाऊस कमी आहे दादा, पडतो पण थोडा थोडा पडतो इकडं.
मे जून जुलै 2-3 महिने भरपूर पाऊस झालेला आहे. आता
पावसाचे दिवस इकडं संपत आलेले आहेत.
कमी झालेला आहे पाऊस.
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, महाराष्ट्र मराठी जोडीला सपोर्ट करा. आणि सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या परिवाराकडनं.
एक ग्लास धुवून घे.
संपत दादा नक्कीच चॅनलला व्हिजिट करा, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात.
नक्की जाऊन बघा, कसे वाटतं तेही सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल.
झालं का सर्वांचं जेवण झालं का मित्रांनो? शेती किती आहे? शेती नाही आहे दादा आम्हाला, शेती नाही आहे आम्हाला.
शेती नाही माझा, शेती असती तर एवढे लांब आलो असतो का?
त्यासाठी इकडे कर्नाटकला याच्यासाठी आलो नसतो दादा, जॉबसाठी इकडे आलोय.
शेती असती तर इकडे आलोच नसतो.
<coughs> प्रशांत दादा म्हणतात मी धरला पहिल्यांदा उपवास, पण फक्त आजी पोळीकडे बघितले का खूप खूप खाऊशी वाटते भाजी पोळीकडं. अरे वा, खूप छान. मग काय, शेतकरी दादा हसत आहे. हो हो, हसायचं. कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ पाहून हसत राहा. दिलीप यादव दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
खूप साऱ्या शुभेच्छा.
प्रशांत दादा हाय बोला. शेतकरी दादा मला वाटलं मलाच असं वाटते.
आणि प्रशांत दादा,
ओके.
काय काय
मला वाटतं, मलाच असं वाटते. कशाबद्दल बोलताय दादा?
प्रशांत दादा, उपवासाला काही बनवत नाही का? ताई नसतो का उपवास दादा?
आणि प्रशांत दादा नक्कीच आशू रेसिपी मराठीवर तुमच्या ताईच्या चॅनलवरती उद्या उपवासाची रेसिपी येणार आहे. ते म्हणजे
उद्या नाही, आपले जसं आता नवरात्र चालू झाले, आपले उपवासाचेच रेसिपी चालू आहे.
मराठवाड्यामध्ये खूप पाऊस आहे दादा, सर्व न्यूज पावसाचे आहेत.
हो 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 हो, भरपूर पाऊस आहे.
हो का? काळजी घ्या दादा, सर्वांनी काळजी घ्या. कॉमेंट्स करत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला मित्रांनो. तुमचाही चॅनल असेल तर नक्की सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. आणि प्रशांत दादा, प्रीतीताई काय करत आहेत, झोपले काय? स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्कीच जाऊन पहा आणि कसे वाटतात तेही सांगा. संदीप दादा म्हणतात, संदीप धापसे, राम राम दादा, राम राम दादा. संदीप दादा नमस्कार.
संदीप दादा नमस्कार, स्वागत आहे Ashwini Somoshi ब्लॉगवर.
आणि कुठून आपली लाईव्ह पाहतात नक्कीच सांगा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचंही चॅनल असेल तर नक्कीच सांगा, आपण तुम्हालाही सपोर्ट करू. कॉमेंट्स येऊ द्या, कॉमेंट्स येऊ द्या. स्वागत आहे सर्वांचं Ashwini Somoshi Vlogs वरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात. आता फक्त बटाट्याची रगडा खाला. हो का दादा? खरंच दादा 9 दिवसाचा उपवास आहे का दादा? का मस्करी करताय प्रशांत दादा? मस्करी करताय? तुमच्या ताईने तर आज नवरात्री स्पेशल बनवलेली दादा, वरई भात, कसली भाकर होती,
ते मिक्स पीठ असते ना,
मिक्स पिठाची भाकरी, साबुदाणा.
साबुदाण्याचं पीठ, भगरीचं पीठ आणि राजगिरा पीठ असतं ते.
तुषार पाटील शिवभूमी पुत्र, सर्वप्रथम आपणा जय शिवराय ताईसाहेब, नमस्कार दादा, जय महाराष्ट्र. तुषार दादा तुम्हालाही जय शिवराय, जय महाराष्ट्र दादा, आणि तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
स्वागत
तुषार दादा कुठून पाहतात आपली लाईव्ह नक्कीच सांगा. तुम्हालाही नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. स्क्रीनला डबल टच करून घ्या, लाईव्हला लाईक करून घ्या मित्रांनो.
सर्वांना, सर्वांना
प्रशांत दादा नक्की दादा उपवास धरला आहे, माझ्या अक्काची शपथ.
नक्की.
ओके ओके चालते, काय हरकत नाही.
हो हो, नाही उपवासासाठी कोण खोटं बोलेल असेल दादा उपवास.
घनश्याम देशमुख दादा कुठून बोलता दादा वहिनी? घनश्याम दादा प्रथमतः तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे.
दादा स्वागत आहे.
श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आम्ही पुणेकर आहोत दादा. मी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी शिवनेरी इथून आहोत. आणि दादा आपण कुठून बोलताय नक्कीच सांगा. स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
सध्या
महाराष्ट्र मराठी जोडी आहे, छान छान असे कॉमेडी व्हिडिओ असतात.
तुषार दादा म्हणतात, दादा मी परभणीचा आहे पण अमेरिकेमधून जॉईन झाली तुमची लाईव्ह.
परभणी.
दादा धन्यवाद दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
खरंच खूप छान, अमेरिकेमधून तुम्ही आपली लाईव्ह पाहतात, खरंच मनापासून धन्यवाद दादा. संपत दादा म्हणतात जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय दादा.
जय जय शिवराय.
दादा आपलं गाव कोणतं आहे? संदीप दादा आम्ही पुणेकर आहोत, श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान शिवनेरी इथून आहोत दादा.
जय. आणि सध्या कर्नाटकहून बोलत आहोत तुमच्याशी.
जय भवानी माते की जय, जय भवानी माते की जय.
जय भवानी माते की जय.
सर्वांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र मराठी जोड्या छान छान अशी कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या आवाजातले. शेतकरी दादा म्हणतात आजानं साड्या घेऊन दिल्या का नवरात्रीला?
<laughs>
दादा कॉमेडी आपली.